हॅलो ताई, कशा आहात? झालं का जेवण? Thank you like केल्याबद्दल. Thank you. कशा आहात? झालं का जेवण? हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. कसे आहात? झालं का सर्वांचं जेवण? मी तर आत्ता जस्ट बाजारातून आली आहे म्हणून बसली. कसे आहात? कोणाच्या कमेंट दिसत नाहीत मला. माझा आवाज येत नाही आहे का? सध्या माझ्याकडे थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे कदाचित 20 लोक आहेत लाईव्हला, पण बोलत कोणीच नाही आहे. बोला तरी, मला कळेल कोण कोण आले. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या सर्वांचे आभार मानते की तुम्ही माझ्या लाईव्हवर आलात. पण कोणी बोलतच नाही आहे. ज्ञानदीप ताई एकटीच बोलते. तुम्ही सर्व पण बोला. कसे आहात सर्वजण? झालं का सर्वांचं जेवण? आज आमच्याकडे बाजार असतो. आवाज येत नाही आहे का? अच्छा, आता काय माहीत काय प्रॉब्लेम आहे मग. नेटवर्कचा प्रॉब्लेम असावा बहुतेक, म्हणून माझा आवाज येत नाही आहे. येतोय का आवाज?
आणि माझा डेटा पण आता संपत आलेला आहे, त्यामुळे माहीत नाही असू शकतं. 32 लोक आहेत, आता 25 आहेत. कोणीतरी बोला. तुम्हीच मला प्रश्न विचारता, मी उत्तर देते तुम्हाला. कसे आहात सर्वजण? हॅलो फ्रेंड्स, माझ्याकडे इंटरनेटचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे कदाचित माझा आवाज पण जात नाही वाटतं, तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे. आज आमच्याकडे बाजार असतो सोमवारचा, तर मी बाजारात जाऊन आली, तर खूप दमायला झालं म्हणून बसली थोडा वेळ. हॅलो हॅलो, कसे आहात? 46 जण आहेत लाईव्हला, लाईक तरी करा फ्रेंड्स. लाईक फक्त एकानेच केलेलं आहे, तुम्ही पण करा ना फ्रेंड्स लाईक. 47, कोणीतरी बोला. माझा आवाज येतोय का आता? हा माझ्या इकडचा परिसर आहे. इथं आमच्या इथे सगळी मुलं इथे खेळतात, इथे खाली असं. मी हे बघा बाजारात जाऊन इथे पिशवी इथंच ठेवली आहे. हॅलो, माझा आवाज येतोय का? हॅलो फ्रेंड्स, कोणी बोलत का नाही?